संभाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. समस्त भारतीय आणि आम्ही सर्व हिंदू बांधव, आपण आत्ताच पहलगामची घटना पाहिली आणि या पहलगामच्या घटनेलाच म्हणून आपण आज एकत्र आलोय निषेध म्हणून. हा निषेध फक्त साधारणतः निषेध नाही, ही जी घटना झाली ती आपल्या देशाला काळीमा भासणारी. म्हणजेच काय, जर आमच्या देशामध्ये पाकिस्तानी आतंकवादी येतो आणि तो भारतीय म्हणून मारत नाही, तर तो तू कोण आहेस, मुसलमान आहेस, ख्रिश्चन आहेस का हिंदू आहेस हे विचारणा करून तो त्या हिंदू माणसालाच मारतो. म्हणजेच काय, तर या पाकिस्तानी आणि पाकिस्तानी विचारसरणीचे जे जे लोक आहेत अशांना हा हिंदुस्थान आवडत नाही. त्यांनी सरळ सरळ आम्हाला सांगितलंय की जो जो हा हिंदू असेल तो तो आम्ही संपवणार. हा सरळ सरळ त्यांनी आम्हाला संदेश दिला. आम्हाला काय सांगायला मिळतंय, आमचं चित्र काय, तिथलीच रचना नाही आहे. तर आम्ही पाहतोय की परभणीलाही तसंच घडतंय, नांदेडमध्येही तेच घडतंय, देशाच्या वेगवेगळ्या कानात घडतंय. मी हा देश आम्ही ज्यांना ज्यांना वाटतं मी या दे-, या देशाच्या योजना मी लाट, या देशाच्या मी फुकट या देशामध्ये राहून या देशाला विरोध, हा देश अशा सर्वांना या देशात राहण्याचा अधिकार नाही आहे. या देशाच्या पंतप्रधानांना आपल्याला आम्ही सगळे हिंदू बांधव खरं तर सर्व समाज हा संघटित होऊन अपेक्षित आहे. आम्हाला सांगण्याची गरज नाही, आम्हाला प्रदर्शन विरोध दर्शवायचा आहे. आम्हाला घराघरामधून आमचा हिंदू समाज येऊन आम्हाला या पाकिस्तानीला आपल्याला विरोध दाखवायचा होता आहे, दाखवायचा आहे. आत्ताच नुकताच शिवाजी महाराजांचा चित्रपटाच्या छोट्याशा एका विषयामुळे पूर्ण देशामध्ये पाकिस्तानी विचारसरणी घाबरून गेली आहे. त्याचाच हे प्रसाद आम्ही पडसाद आम्ही पाहिला की तिथं फक्त आणि फक्त हिंदू विचारला, तू हिंदू आहेस का, आणि हिंदू पाहून त्याचे कत्तल. मी हिंदू समाजातील सर्व बांधव करेल, संघटित होत नाही ही पाकिस्तानी विचार तळावर येऊन बसून राहील. मला सर्व हिंदू सब समाज को लिए साथ जाना. आम्ही सर्व समाज घटक आहोत, लोहार, सुतार, चांभार, पण आम्ही सगळे हिंदू, जो जो या हिंदू कुशापासून तर राहतो तो तो या देशातला सर्व. आमचं पहिल्यापासून ठरलं आहे की जो समाज संघटित होत नाही तोपर्यंत विचारसरणी संपणार. म्हणून सर्व हिंदू बांधवांनी संघटित हो पाकिस्तानी विचारसरणीला आपल्याला आणि जो जो मी सांगतोय, जो जो आमच्या विचारसरणीला खतपाणी देत असेल त्या त्याला आम्ही विरोध, त्याला आमच्या या देशामध्ये राहण्याचा काही तर पाचोऱ्यासारख्या ठिकाणी सुद्धा रोहिंग्या निवास करतोय. त्याच प्रशासनाला त्याचा थाक नाही आहे, कोणी तयार नाही आहे. गेल्या बांगलादेशी सुद्धा आमच्या पाचोरा तालुक्यात हे चित्र आमच्या आजूबाजूला घडतंय. आमच्यातलेच काही जे आहे या देशात त्यांचा पुळका असणारे फक्त देखावा, आम्ही भारतीय आहोत, फक्त भारताचा आहोत आणि मोठ्या संख्येने जुलूस या आतंकवादाच्या आहोत. तसं मला ज्याला भारत माता नाही आवडत असणार तो खरंच भारत मुळीच नाही. त्याला मुळात शासनाच्या ऍक्टिव्हिटीचा लाभ घेण्याचा अधिकार नाही आणि भारतीय त्याला लाभ घेण्याचा अधिकार नाही. या सर्व शक्तींना आपल्याला हाणून पाडायचं आहे. म्हणून मी सर्व विनंती करेल, हिंदू समाजावर गदाई लाखोच्या संख्येने संघटित सर्व समाजाला घेऊन पाहिजे, त्या त्या दर्शवला पाहिजे. तो कभी नाही जे होऊ शकतो ते आत्ताच, नाही तर मी स्वप्न आहे दोन हा इस्लामी स्थान करायचं आहे. हम द्यायचं आहे का नाही व्हायचंय की मुसलमान व्हायचंय? सर्वांना विनंती करेल, या देशात राहतोय पण पाकिस्तान घेऊन बाळगून इथं राहत असेल तर राहण्याचा अधिकार नाही, त्याला मताचा अधिकार, त्याला कोणत्याच शासनाचा घेण्याचा अधिकार नाही. मिळून आपण संकल्प करूया, जेव्हा जेव्हा या हिंदू देशाला गरज वाटेल आम्ही एका हाकेला संघटित होऊन या भारत मातेच्या सज्ज होऊया. भारत माता की, भारत माता की
वंदे भारत माता भारत माता की वंदे मातरम, वंदे जय श्रीराम! जय श्रीराम! देश कमाल! देश कमाल!
जागृत हिंदू समाज समाज मित्र, दुर्दैवी
थोडं मागे, थोडं थोडं मागे.
वाद असू शकतात, वाद असू शकतात, ते तुम्ही युद्ध म्हणून लढा, पण हा कुठला प्रकार आहे की आमचा समाज कष्ट करतो व कष्ट करतो, ती तो असं करतो, त्याला तिथल्या समाजाला दोन की जिथे दुसरा पर्यटन नाहीये, खरं शिकतात शिकलेले मुलं आमच्यावर गोळा म्हणजे करायचं की एवढं करायचं, तिथे सुधारणा आमच्या सर्व टाइम होता, तिथे खर्च केला जातात करतो, त्याला किती की.